दिनांक 14 फेब्रुवारी 2024 pusad शहरातील वसंत उद्यान याबाबत आपण एक बातमी प्रकाशित केली होती. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आज ज्या ठिकाणी आपण उभा आहे या संबंधीची यापूर्वी सुद्धा ज्याप्रमाणे तुम्हाला मी संदर्भ दिला, दिनांक 14 फेब्रुवारी 2024 या दिवशी मी बातमी प्रकाशित केली होती. त्यामध्ये सलग 11 वर्ष ज्या व्यक्तीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद उपभोगले, आज त्या व्यक्तीच्या पुतळ्याची आपल्या pusad शहरामध्ये किती दयनीय अवस्था झालेली आहे. विशेष म्हणजे त्या मुख्यमंत्री यांचेच आज वंशज आमदार पदावर आणि मंत्रिपद उपभोगणारे जे नाईक घराणे असून सुद्धा आज त्यांचा पुतळा हा पूर्णपणे घाणीच्या साम्राज्यात वावरत आहे. स्वर्गवासी वसंतरावजी नाईक यांच्या पुतळ्यावर चक्क पक्ष्यांनी घाण केलेली आहे आणि त्याकडे अद्यापर्यंत जे नाईक घराणे समर्थक इंद्रनील नाईक मित्रमंडळ, खुद्द इंद्रनील नाईक, जे निलय नाईक मित्रमंडळ, खुद्द निलय नाईक, जेवढेही नाईक घराण्यामधले व्यक्ती कार्यरत आहे त्या सर्वांचे मित्रमंडळ, एवढा मोठा साम्राज्य असून सुद्धा त्यांना आपल्या pusad शहरातील वसंत उद्यान स्थित स्वर्गवासी वसंतरावजी नाईक साहेब यांच्या पुतळ्याकडे अजूनही त्यांचं लक्ष गेलेलं नाही. किती दयनीय अवस्था म्हणावी ही. 14 फेब्रुवारी 2024 या दिवशी आपण या संबंधी एक बातमी प्रकाशित केली होती. जेव्हा बातमी प्रकाशित झाली, 1 ते 2 तासाच्या अंतरातच मला एक फोन आला. फोन होता बंगल्यामधून. एक अनवर अली कॉन्ट्रॅक्टर यांच्या मार्फत मला फोन आला. त्यामध्ये त्यांनी मला असं म्हटलं होतं की तुम्ही आम्हाला पहिले सांगायचं होतं की तुम्ही अशा प्रकारची बातमी टाकत आहे. मोहिनीताई नाईक यांच्या ग्रुपवर तुमची बातमी प्रसारित झालेली आहे आणि त्यांच्याच मार्फत मला फोन करायला लावलेला आहे, म्हणजे मला तुम्हाला फोन लावायला सांगितलं, अशा प्रकारचा संदर्भ त्या व्यक्तीमार्फत आम्हाला सांगण्यात आला. आता 14 फेब्रुवारी 2024, आजची 9 मार्च 2024, आता तुम्हीच दिवस मोजा. एवढं अंतर होऊन सुद्धा अद्यापपर्यंत स्वर्गवासी वसंतरावजी नाईक साहेब यांच्या पुतळ्याकडे त्यांचं लक्ष गेलेलं नाही आहे. नेमकं सत्तेचं राजकारण करणाऱ्या किंवा सत्तेला जास्त प्राधान्य देणाऱ्या नाईक घराण्याचे ज्या व्यक्तीपासून त्यांचा उगम पावलेला आहे, स्वर्गवासी वसंतरावजी नाईक साहेब यांच्या पुतळ्याकडे दुर्लक्ष करणे हे कितपत योग्य?
pusad शहरात आता अशी चर्चा चालू आहे की भावी खासदार म्हणून जे मोहिनीताई नाईक आहे यांचं नाव मोठ्या ताकदीनिशी उचललं जात आहे. आता जे तुम्हाला मी संदर्भ दिला की त्यांच्याच मार्फत अनवर अली नामक एका कॉन्ट्रॅक्टर धारक व्यक्तीकडून मला फोन आला की तुम्ही बातमी टाकायच्या पहिले आम्हाला सांगत जा. आणि त्यामध्ये असं सुद्धा सांगण्यात आलं की आम्ही जे अनवर अली होते त्यांनी असं सांगितलं होतं, अनवर अली यांनी मोहिनीताई यांना सांगितलं की आपलं काम आहे पत्रकारांचं लक्ष देणं, पत्रकारांकडे लक्ष द्या नका देऊ, परंतु हे जे आपली वारसा आहे, ज्या व्यक्तींमुळे आज तुमचं आमचं जे अस्तित्व आहे, जे यवतमाळ जिल्ह्याचं pusad तालुक्याचं गवलीसारख्या अतिशय छोट्या गावाचं नाव देश पातळीवर गेलेलं आहे, ज्या व्यक्तीमुळे गेलेलं आहे, आज त्याच व्यक्तीचा पुतळा, स्वर्गवासी वसंतराव नाईक साहेब यांचा पुतळा आज अशा घाण अवस्थेमध्ये आहे. पहिले व्हिडिओ टाकून सुद्धा फक्त माझ्याशी संपर्क करण्यात आला, तेच माझ्याशी संपर्क न करता त्यांनी स्वर्गवासी वसंतरावजी नाईक साहेब यांचा पुतळा स्वच्छतीकरण याकडे जर लक्ष दिलं असतं तर मला आणखीही आनंद झाला असता. माझी तर अशी मनशा होती की जर पुतळ्याची स्वच्छतीकरण झाले आणि जे सौंदर्यकरण झाले असते तर ती सुद्धा बातमी आपण प्रकाशित केली असती, परंतु दुर्दैव असे मला पुन्हा तोच विषय घ्यावा लागला. सत्तेत असून सुद्धा जे सत्तेचं वेड लागलेलं आहे, सत्तेचा फॅड लागलेला आहे, अशा प्रकारची पुसदमध्ये एक चर्चा चालू आहे. वंशजांनाच कुठेतरी एक विसरण्याचा प्रकार आपल्या pusad शहरामध्ये दिसत आहे. आपण बघत आहे की जे सकल बंजारा समाज आहे, स्वर्गवासी वसंतरावजी नाईक साहेब, स्वर्गवासी सुधाकररावजी नाईक साहेब यांच्याचमुळे कुठेतरी आतापर्यंत बंगल्याशी जुळलेला आहे, बंगल्याशी नाळ जुळलेली आहे. हरित क्रांती, जलक्रांती ही आपल्या पुसदचीच, परंतु ही स्वर्गवासी वसंतरावजी नाईक साहेब यांच्या काळातली, स्वर्गवासी सुधाकररावजी नाईक साहेब यांच्या काळातली. त्यानंतर पुसदचा विकास म्हणजे झिरो. सुतगिरणी असो, जिनिंग असो आणि इतरही असे बरेच विषय असो, त्यावर आपण वेगळ्या एका एपिसोडमध्ये बोलणार आहे. परंतु ज्या ठिकाणी सद्यस्थितीमध्ये मी उभा आहे, वसंत उद्यान, त्याची अवस्था जर आपण बघितली तर अतिशय भयावह. आम्ही तर असं सुद्धा ऐकलेलं आहे एक व्यक्ती, नाईक घराण्यातला एक व्यक्ती या ठिकाणी येतो दर संध्याकाळी. आम्हाला नाव माहीत आहे. नाईक घराण्यामधला एक व्यक्ती संध्याकाळी येतो या ठिकाणी. आता तो काय काम करतो, कशा प्रकारे काम करतो हे सुद्धा आम्हाला माहीत आहे. परंतु आम्ही जेव्हा आमच्या हातात ठोस प्रूफ लागणार आहे, आता पण प्रूफ आहे, परंतु एक अंधाऱ्या बाजूचे आहे. जेव्हा आमच्या हातात ठोस प्रूफ लागणार तेव्हा ती सुद्धा बाजू आपल्या समोर मांडण्यासाठी मी मागे पुढे पाहणार नाही. परंतु आज जो विषय मी आपल्या समोर एक मांडण्याचा प्रयत्न करत आहे, नाईक घराण्याचा ज्या वंशजामुळे आज ते सत्तेत आहे, सत्तेचा आस्वाद घेऊ शकत आहे, कुठेतरी त्यांनाच विसरण्याचं काम हे मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. सकल बंजारा समाजाने, सकल बहुजन समाजाने, सकल समाजाने या गोष्टीची जाणीव ठेवूनच या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. तुमचा सुद्धा अभिप्राय तुम्ही आपल्या कमेंटच्या माध्यमातून नक्कीच द्या की ही बाब योग्य की अयोग्य, नक्की नेमका हा प्रकार घडणे योग्य की अयोग्य. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता जर यानंतर सुद्धा स्वर्गवासी वसंतराव नाईक साहेब यांचा जर पुतळा स्वच्छतीकरण झाले नाही तर पुन्हा आपण यावर तिसरा भाग घेऊन येऊ आणि त्यानंतर कुठेतरी नाईक घराण्यात सद्यस्थितीत असलेले, सत्तेमध्ये असलेले आमदार, त्यांचे वंशज हे पूर्णतः निकामी, स्वर्गवासी वसंतराव नाईक साहेब यांच्या कर्तव्याला विसरले म्हणून ते त्यांच्या कार्यापोटी निकामी, असा आपण पुढच्या भागामध्ये एक संदर्भ घेऊन एक आणखी व्हिडिओ बनणार आहे. आता बघू हा व्हिडिओ टाकल्यानंतर सुद्धा नाईक घराण्याला जाग येते का? इंद्रनील नाईक असो, निलय नाईक असो, त्यांचे मित्रमंडळ असो, मोहिनीताई नाईक असो, त्यांचं मित्रमंडळ असो, त्यांच्या मार्फत तरी आत्ता तरी यावर काही मार्ग, यावर काही पाऊल उचललं जाते का ते सुद्धा आपण समोरच्या भागात नक्कीच बघू. बघत राहा the times of pusad. धन्यवाद.